तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले 6 वाजून 10 मिनटं झालेले आहे मित्रांनो. आता आपण आहे सध्या अमनोरा पार्क टाऊनमध्ये थांबलेला आहे मित्रांनो. मेट्रो टावर आहे बघा, इथं आपण मेट्रो टावरजवळ थांबलेला आहे अमनोरा पार्क टाऊनमध्ये. इथून आपलं पिकअप होते रिझर्वेशन 6 वाजून 15 मिनिटाला. कस्टमरला कॉल केला आहे, कस्टमर बोलले आलोच 5 मिनिटात. तर फर्स्ट टाईम मी रिझर्वेशन ट्रिप घेऊन चाललो आहे मित्रांनो. तर बघू कसला एक्सपिरियन्स राहतोय आपला. काहीतरी 19 किलोमीटरचे काहीतरी आपल्याला 300 रुपये दाखवलेले आहे. वडगाव बुद्रुकला सोडायचं आहे नवले ब्रिजला. तर 32 मिनटाचा वेळ दाखवते, तर ठीक आहे, अर्ध्या तासामध्ये 300 रुपये काही एवढं जास्त रेट खराब नाही आहे, ठीक आहे. तर कस्टमर येतो बोलले लगेच 5 मिनटात. तर काल काय मित्रांनो आपण काम केलं नाही, काल आपण सुट्टी घेतली, त्यामुळं काल व्हिडिओ पण आला नाही, काल सुट्टी घेतली. तर बघूया आज 12 वाजेपर्यंत परत प्लॅनिंग आहे करायचं, काय होते काय नाही बघू समोर. तर ही आहे मित्रांनो, हे बघा आता आपण इथं खडकीला थांबलेलो आहे, इथं ह्या कॅम्पमध्ये थांबलेलो आहे. काहीतरी गन वगैरे बनते होते याच्यामध्ये, इथं आपण थांबलेलो आहे. आता इथून बघू राईट कुठे पडते. आता वाजले किती वाजले मित्रांनो सांगतो तुम्हाला, 7:48 झाले आणि आपले 464 रुपयाची अर्निंग सध्या झालेली आहे. तर बघू आता राईट तर पडतंय, पण थोडे आउटसाईडच्या पडतंय. आता बघू कुठे पडते ते, नंतर आपण जाऊ. पडली एक राईट, 1 मिनिट तीच पडते परत परत. तर हे बघा मित्रांनो, आता आपण इथं या कॅम्पामध्ये आहे, मुला हाऊस जवळ काहीतरी. आता चाललोय आपण वाघोलीला मित्रांनो. एक केसनंदची ट्रिप पडली आपल्याला ओलाला. उबेरला काही रेट व्यवस्थित दाखवत नव्हते, त्यामुळं उबेरला काय पिकअप केलं नाही मी. तर आता इथून आपल्याला बाहेर जायचे. सगळे आर्मीवालेच दिसते इकडे, यायला भीती वाटते का काय सोडते का नाही इथून बाहेर. आता समोर गेट आहे, बघावं लागेल तिथून सोडते का नाही, कारण की आतमध्ये तर आलो आहे आपण, तर बाहेर जायचं कसं काय ते विचारच पडलाय मला. सगळे आर्मीवालेच आहेत आतमध्ये, इथं सिक्युरिटी गार्ड दिसते एक. तर चला इथून जाऊ आता मित्रांनो बाहेर आपण.
Take the next left onto Tank Road.
Next left म्हणते, तर इथून बाहेर. तर मित्रांनो आता वाजलेले आहे 8 वाजून 53 मिनिटे आणि आता आपण आहे वाघोली केसनंदमध्ये. आता एक राईड घेऊन आलो मित्रांनो. तर कुठून धानोरी रोडवरून घेऊन आलोय मित्रांनो, धानोरी रोडवरून डायरेक्ट केसनंदला घेऊन आलोय. किती 15 रुपये किलोमीटरने रेट दिले आपला. रॅपिडोची फर्स्ट राईड मारली आज, तर रॅपिडो पण चांगले रेट देतोय. तर एक विषय सांगायचा मित्रांनो, तो विषय काय आहे ना की आधी जेव्हा मी राईड घेऊन गेलो होतो ना तिकडे आर्मी कॅम्पमध्ये, तर तिथं त्या मॅडम म्हणते इधर से लो भैया, उधर से लो भैया. तर त्या मॅडममुळं आपलं जवळपास किती 8 ते 9 किलोमीटर रनिंग जास्त झाले. ते वन वेला घुसलोय वर ब्रिजवर, मग तिथून रिटर्न येता झालं नाही, एक 4-4.5 किलोमीटर परत समोर गेलोय, मग तिथून युटर्न मारलाय, तिथून परत आलोय आणि नंतर मग मॅडमला सोडले आपलं. तर तिथंच 9 किलोमीटर एक्स्ट्रा झाले. आता काय मॅडम म्हटल्यावर लेडीजला आपल्याला जास्त काही बोलता येत नाही.
तर त्यांनी पण आपल्याला सॉरी बोलले, भैया सॉरी गलती हो गया थोडा, नाही तर आपण मॅपच्या हिशोबाने बरोबर चाललो होतो. तर चला असो, असं पण म्हणजे प्रत्येक दिवशी ओके काम होत नाही, कधी कधी लोकेशनमध्ये पण चुकतंय. तर मित्रांनो एक दोन बुकिंग आल्या होत्या, पण ते समोर गेल्यानंतर पिकअप लोकेशनला एक 500 मीटर गेलोय, एक ओलाची बुकिंग आली होती तर ते कॅन्सल झाली. तर आता 10-15 मिनटं झाले इथं थांबलो आहे केसनंदला. आता थोडा एक ॲपल आणला होता घरून, आता थोडा नाश्ताच करून घेतो. कसं आहे ना, मग भूक लागल्यानंतर डोकं दुखते आणि डोकं दुखल्यानंतर मग गाडी चालवायची इच्छा होत नाही. थोडं पाणी वगैरे पिलोय, थोडा मूड फ्रेश झाला की त्यानंतर निघतो आता इथून. तर आज मित्रांनो काय होत आहे ना, जास्त करून बुकिंग डायरेक्ट कॅन्सल होत आहे. म्हणजे आधी पिकअप करतोय मी, त्यानंतर मग बुकिंग ती डायरेक्ट कॅन्सल होते. आता मी एक ओलाची राईड मारली आज आणि एक रॅपिडोची मारली. सॉरी ओला नाही मारली वाटते, ओलाची एक कॅन्सल झाली, एक रॅपिडोची मारली. तर उबेरला फक्त 10 रुपये 11 रुपये रेट भेटतोय, त्यामुळं उबेरच्या ट्रिप खूप साऱ्या पडते. एक आंबेगाव उदरूची पडली होती आता 38 किलोमीटरला 400 रुपये काहीतरी, त्याला एक तास लागला असता. पण 10 रुपये रेट खूप कमी होते थोडं, म्हणजे 12 रुपये तरी दिला असता तरी गेलो असतो मी. पण चलो असो की आता जर आपल्याला उबेरला राईड नाही पडली तर मग आपल्याला घेऊन जावं लागेल उबेरच एखादी राईड, कारण की खाली जायला परवडणार नाही. तर मी विचार करतोय खराडी किंवा मगरपट्ट्याच्या तिकडची पडली ना तर बरं होईल थोडं. तर बघू आता कुठली राईड पडते, अपडेट करतोच तुम्हाला नंतर समोर. थोडा नाश्ता करून घेतो, पाणी वगैरे पिऊन घेतो. आणि हा मित्रांनो एक प्रॉब्लेम येतोय, म्हणजे आता एक एक अडचणी मला कळत चालल्या समोर, जसं जसं काम करतोय. धार मारायचा खूप प्रॉब्लेम होतोय मित्रांनो. <laughs> धार मारायची असलं ना तर सिटीमध्ये कुठं गाडी थांबत नाही, म्हणजे लोकेशन व्यवस्थित नसते नाही का, तर त्यामुळं आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो धार मारायला. तर ती जागा पण आपल्याला व्यवस्थित बघावं लागते, नाही तर मग <laughs> गाडी चालवायची इच्छा थोडी पण होत नाही, ते पण एक प्रॉब्लेम येते बरं का त्या हिशोबानंच. आणि AC वगैरे कंटिन्यू चालू असला की मग तो प्रॉब्लेम जरा जास्त येतोय, तर ती पण अडचण इथं सॉल्व्ह होईल. पाणी वगैरे पिऊन घेतो, सगळं ओके करतो आणि त्यानंतर इथून निघतो आता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले आता 500 काहीतरी रुपये ओलाला झालेले आहे. आता वाजले 11:30 आणि 227 रुपये रॅपिडोला आणि 464 रुपये उबेरला म्हणजे 500, 400, 900, 200, 1100 ते वरचे 100 पकडा, म्हणजे 1200, 1225 पर्यंत अर्निंग झाली. 11, 11:15 वाजले. आता मी आहे जाधववाडी, जाधववाडी पिंपरी चिंचवड या साईडला आहे मी, चिखली. तर आता मी विचार करतोय की आता इथून काहीतरी 30 किलोमीटर दाखवते मला मुंढवा मगरपट्टा सिटी. एक त्या साईडचे मला जर राईड भेटले तर खूप चांगलं होईल. मी आता तिन्ही पण ऑन केलेले आहे, रॅपिडो, उबेर आणि ओला. तर विचार करतोय त्या साईडची राईड जर पडली ना मला तर लगेच ॲक्सेप्ट करतो आणि मग तिकडून डायरेक्ट आपलं घरीच 12-1 वाजता. तर मित्रांनो, आता आहे आपण खराडीला. आपण आहे मित्रांनो आता खराडीला आणि आता वाजले 12 वाजून 55 मिनटं झालेली आहे मित्रांनो. आणि आता आपली अर्निंग झालेली आहे 1540 रुपये अर्निंग झाली मित्रांनो आपली. रॅपिडोला 227, 784 उबेरला आणि 500 रुपये ओलाला झाले आणि 30 रुपये एका कस्टमरने एक्स्ट्रा दिले. आता 30 का 40 रुपये का एक्स्ट्रा दिले, असं 1540, 1550 पूर्ण आपली अर्निंग झाली. आणि हां, खूप लोक विचारत होते की तुमचं किलोमीटर शो करा, तर तुम्हाला किलोमीटर पण स्क्रीनशॉट मी दाखवणार आहे. तर आता मी सांगतोय ओरली की गाडी आपली चालली 139 किलोमीटर आणि आपले झाले किती, 1550 रुपये. आणि त्याच्यामध्ये आपली 10 ते 20 किलोमीटर गाडी अशी एक्स्ट्रा, काही माझी चुकी म्हणा आणि काही कस्टमरच्या चुकीमुळं म्हणा की 20 किलोमीटर गाडी अशी एक्स्ट्रा चालली, नाही तर मग आपली गाडी 120च किलोमीटर चालली असती. तर असा विषय आहे मित्रांनो. सकाळी आपण घरून निघालो होतो 6ला आणि त्याच्यामध्ये आज बरेच लोकेशन वगैरे चुकले, त्यामुळं मला वाटतं की जवळपास एक ते सव्वा तास माझा असाच गेला आहे वाया, म्हणजे नाही का इकडे तिकडे फिरण्यामध्ये लोकेशन चुकले आणि किलोमीटर जास्त झाले. तर नाहीतर आज थोडा जास्त अर्निंग झाली असती. आता हळूहळू आयडिया यायला लागली की काम कसं करायचं वगैरे नाही का. आता बघा मी आहे इथं खराडी मुंडव्याच्या ब्रिजवर आहे, इथं दाखवतो तुम्हाला. हे बघा आता सध्या मुंडव्याच्या ब्रिजला आहे मी आणि आता आपण चाललोय रूमवर. आता काही टेन्शन नाही, निवांत आराम करायचा. आता 1500 रुपये झाले म्हणजे बघा किती CNG गेला असेल आपला, एक 4 काडी CNG गेला आहे, म्हणजे 500 रुपयाचा CNG पकडा की तरी आपल्याला 1050 किंवा 1100 रुपये आपल्याला राहिले. आणि 6 ते 1 म्हणजे किती, 7 तास झाले. हां, 7 तास पकडा, 7 तासामध्ये 1000-1100 रुपये ठीक आहे, वर्थ आहे. 1100 रुपये उरले आपल्याला आजच्या तारखेमध्ये. थोडे लोकेशन वगैरे चुकले नसते ना तर 100% आणखी 300 रुपये एक्स्ट्रा झाले असते आज. आज राईड वगैरे व्यवस्थित पडत होत्या तर आपलं किती अर्निंग 1700-1800पर्यंत अर्निंग गेला असते, पण चला असो. तर आता बघा इथं मुंढवा चौकामध्ये आलेलो आहे मित्रांनो.
कधी कसं काय असते ना, कधी कधी काय असते ना, कस्टमर सांगतो की इकडून घ्या तिकडून घ्या, मग त्यामुळे ते लोकेशन चुकते आणि परत कस्टमर नंतर सॉरी बोलतोय, मग हां सॉरी दादा जाने दो, मॅडम गिडम असली तर मग काय आपल्याला बोलता येत नाही ना. विषय असा आहे, बाकी काही विषय नाही. तर चला आता आपण चाललो इकडं आता मुंढवावरून लेफ्ट मारून केशवनगरकडं रूमवर आपल्या. व्यवस्थित मनासारखी अर्निंग झाली आहे. CNG पण काही जास्त लागलेला नाही, मला वाटते काही 400 रुपयाचा CNG लागला असेल, CNG कमी लागला आहे आज. आज जास्त ट्रॅफिकमध्ये घुसलो नाही ना, त्यामुळं CNG कमी लागला आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.